लग्नसराईचे दिवस सुरू झाले आहेत आणि सोशल मीडियावर विविध लग्नातील सुंदर व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत आहेत. यातील काही व्हिडिओमध्ये वधू वराची शानदार एंट्री दिसते, तर काही व्हिडिओमध्ये मित्र मंडळींमध्ये भांडणं, मजामस्ती पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये वधू वराच्या प्रेमाची गोडी दिसते, जी शब्दांत सांगता येणार नाही. पण एक विशेष व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये वधू आणि वर एकमेकांसमोर उभे राहून गळ्यात वरमाला घालण्यासाठी तयार होतात. या क्षणात दोघेही भावूक होतात आणि रडायला लागतात. वधूवराच्या गळ्यात हार घालायला सुरुवात करते आणि त्याचवेळी तो गुडघ्यावर बसतो, रडतो. वधूही रडू लागते आणि या दोघांचं एकमेकांवरचं प्रेम, त्यांचा भावनिक क्षण सगळ्यांच्या मनाला स्पर्श करतो. प्रेम ही अशी एक भावना आहे जी शब्दांत मांडता येत नाही. जेव्हा आपण कोणावर मनापासून प्रेम करतो, तेव्हा त्या व्यक्तीसोबत सुख दुःखाच्या प्रत्येक क्षणात राहण्याची इच्छा असते. लग्नाच्या या सुंदर क्षणात हे दोघं एकमेकांच्या गळ्यात वरमाला घालताना एकमेकांना आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाची साथ देण्याचा वचन देतात. हे क्षण आपल्या मनाला स्पर्श करतात आणि आपल्याला आपल्या जोडीदाराची आठवण करून देतात. हे प्रेमाचे, विश्वासाचे आणि एकत्र राहण्याचे सुंदर उदाहरण आहे. आणि जर तुम्हाला अशाच आणखी सुंदर व्हिडिओज पाहायचे असतील, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनावर क्लिक करा.